मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, mister Sonawane's goat farm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलोय निर्मिती गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. या अगोदर पण आपण निर्मिती गोट फार्म यांचा शेळीपालनाचा संपूर्ण व्हिडिओ काढलाय, परंतु तो व्हिडिओ जास्त मोठा झाला कारण त्या व्हिडिओमध्ये खूप सारे कंटेंट आपल्याला घ्यायचे होते, जसं की शेळीपालन, त्याच्यानंतर त्यांचा चारा नियोजन वगैरे सगळ्या. तर त्यामध्ये आझोलाचं त्यांनी जे बेड तयार केलंय त्याविषयी आपल्याला खूप थोडा वेळ भेटला ते एक्सप्लेन करण्यासाठी. आणि सरांना खूप साऱ्या शेतकऱ्यांचा असा फोन आला की तुम्ही पुन्हा आझोलाचे जे बेड तयार केले त्याची संपूर्ण माहिती द्या. मग आता त्यासाठी आपण सरांकडे पुन्हा आलोय की त्या आझोलाचं बेड त्यांनी जे सेटअप पूर्ण केलाय त्याबद्दल संपूर्ण माहिती काढण्यासाठी. आणि सरांना आपण विनंती करू की सर आपण जरा पुढचं जे तुम्ही काही केलेलं आहे ते आम्हाला जरा एक्सप्लेन करा. सरांचा मागचा व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी बघितलाय त्यांना सरांची ओळख तर आहेच, परंतु हा नवीन व्हिडिओ जे शेतकरी शेतकरी बघताय त्यांच्यासाठी सर प्लीज आपली ओळख करून द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझे नाव ऋषिकेश चंदू कासव, राहणार आहिरखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर माझं गोट फार्म आहे आणि त्या गोट फार्मला रिलेटेड एक अझोला फार्मिंग किंवा आपण त्यांना पशुखाद्य म्हणून मी ते अझोला खाद्य तयार केलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो संपूर्ण.
सर आता ही व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर आम्हाला आझोल्याची थोडक्यात माहिती द्या, म्हणजे अझोला कशासाठी यूज होतो आणि काय
हे बघा, अझोला हे जे धोरण आहे हे सर्वप्रथम आपण पशु खाद्य म्हणूनच याचा वापर केला जातो. याची शेती वगैरे असा काही विषय नाहीये.
विषय नाही.
जे आपण म्हणतो की आज अझोला शेती असं काही नाही, याच्यापासून काही पीक वगैरे घेत नाही. ते फक्त प्रायमरी स्टेजला आपलं पशु खाद्य, पशु आहार म्हणूनच याचा उपयोग केला जातो. त्यामध्ये ना प्रोटीन्स आहे, हाय प्रोटीन्स आहे, स्निग्ध पदार्थ आहेत किंवा आपलं कॅल्शियम आहे, हे असे पदार्थ त्याच्यामध्ये भरपूर असल्यामुळे
हम्म याचा फायदा जनावरांना चांगला होतो.
चांगला होतो. दुधाळ म्हणजे जे दुधाळ जनावर आहे हे त्यामध्ये गाई आहे, गाई, म्हशी, शेळ्या आणि ज्यांचे वजन आपण समजा लहान बोकडांना किंवा मोठ्या बोकडांना देऊ शकतो, वजन वाढण्यासाठी
अच्छा, म्हणजे जे दूध वगैरे देताय ते हा वाढवण्यासाठी. अच्छा, म्हणजे एक खुराक पद्धतीने आपण हा देऊ शकतोय.
देऊ शकतो.
सर मग आता आमचा असा प्रश्न आहे की समजा आता एखादा शेतकरी आहे, त्यांनी तुमच्याकडून हे कल्चर वगैरे जर मागवलं आणि ते कल्चर आता आपल्याला सेट करायचंय, तरी संपूर्ण माहिती आम्हाला द्या की आणल्यानंतर पुढची प्रोसेस काय.
हम्म अच्छा अच्छा सर, एक म्हणजे बरोबर आहे तुमचा प्रश्न, परंतु सर्वसाधारण जे व्ह्युअर्स आहे आपले त्यांच्या डोक्यात काय असतं माहिती आहे का, अझोला म्हणजे ही फार मोठी संकल्पना आहे, ती आपल्याकडून होईल का नाही होईल, तर ती एवढी मोठी संकल्पना नाहीच आहे.
अच्छा, हा नाहीच आहे. अच्छा,
एक असं म्हणा की एक हजार ते पंधराशे रुपयामध्ये होणारी ही गोष्ट आहे, याला जास्त खर्च नाही, फक्त तिची निगा तुम्हाला तशी ठेवायची, म्हणजे जे आपलं लहान पिल्लू आहे त्याची आपण जशी निगा ठेवतो त्या पद्धतीने.
ठेवावं लागणार आहे.
आणि एकदा हे चालू झाल्यानंतर याचं काहीच नाही करायचं, फक्त पाणी सोडत राहायचं.
अच्छा अच्छा सर मग आता आपल्याला अझोला बेड हे तयार करायचं आहे, तर याला लागणाऱ्या कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला सुरुवातीला आणून ठेवाव्या लागतील?
हे बघा, सर्वप्रथम कागद, हा तुम्हाला बनवूनही भेटतो तुमच्या साईजनुसार आणि तुम्ही साधा कागदही वापरू शकतात. फक्त साध्या कागदाची लाईफ कमी आहे, याची लाईफ जास्त आहे.
जास्त आहे.
जर तुम्हाला जास्त काळांसाठी एकदा जर बाजूला केला, बेड जर बनवला तर वर्षभर सुद्धा काढायची गरज नाही, ते कंटिन्युअसली त्याच्यातून प्रोडक्शन निघत राहत. त्यामुळे तुम्ही कागद चांगला वापरा.
अच्छा
बरं, कागद लागणार आहे तुम्हाला, शेडनेट लागणार आहे,
सर, मग हे शेडनेट म्हणजे किती पर्सेंटेज मध्ये वापरायचे?
हे तुम्ही नव्वद पर्सेंट मध्येच वापरायचं, कारण काय आहे की नव्वद टक्क्यामधूनच ते व्यवस्थित होत आहे
अच्छा, म्हणजे सूर्यप्रकाश यायला पाहिजे तेवढ्याच प्रमाणात येईल बुवा.
तेवढ्याच प्रमाणात येतात. त्यानंतर तुम्ही हे बघा, असं पाईप किंवा आपले खिळे, गज जसं तुम्हाला अवेलेबल होईल त्या पद्धतीने.
हा,
आणि नंतर हे एक चार पाच फुटाचा असा बांबू किंवा मग एक बल्ली, ही पूर्ण आम्ही तिथपर्यंत केलंय. म्हणजे हे ऍक्च्युली दोन बेड आहे.
अच्छा.
हम्म एक हा पाच बाय बाराचा आणि तो सात बाय दहाचा.
त्यानंतर मग आता आपल्याला समजा सेट करायचं आहे तर खाली जे तुम्ही आपण जे काही खत वगैरे टाकणार आहे याच्याबद्दल जरा माहिती.
खत म्हणजे काय माहिती का, जर तुम्हाला पाच बाय बाराचा जर बेड असेल तर तुम्ही दोन किलो शेणखत शेण टाका, प्युअर शेण म्हणजे ताजं शेण, सुपर फॉस्फेट आहे, मिनरल मिक्सचर आहे, याची एक स्लरी बादलीत करून घ्यायची.
शेण टाका. अच्छा अच्छा.
ती ते समजा तुमच्या बेडच्या साईजनुसार आहे.
आता किती किती प्रमाणात टाकायचं?
तुमची जर समजा ही साईज आहे तर पन्नास ग्रॅम सुपर फॉस्फेट, वीस ग्रॅम मिनरल मिक्सचर, फक्त कमी झालं तर चालतं, जास्त नको व्हायला.
अच्छा, पण जास्त नको व्हायला.
समजा तुम्ही दोन किलो आहे ना तर तुम्ही दीड किलो शेणखत शेण करू शकता आणि पन्नास ग्रॅम सुपर फॉस्फेट आहे ना ती चाळीस घेऊ शकता, पण ती साठ नका घेऊ. ती जर घेतली तर ती हीट प्रोड्यूस होते आतूनच पाण्यातून आणि ते जळून, त्याच्यामुळे ते जास्त नाही, मी सांगितल्यापेक्षा प्रमाण कमी घ्या पण वाढवा घेऊ नका.
हा, जळतंय. बरोबर. पाणी किती टाकायचं याच्यामध्ये समजा?
यामध्ये ना आता सर्वसाधारण जे काही लोक आहे ते पंधरा सेंटीमीटर टाकतात, परंतु आमचा असं काही मोजून मापून नाहीये, फक्त हो साधं केलंय.
नाहीये बा, म्हणजे एक साधं करून केलंय तुम्ही.
हे बघा सर, आता हे पाणी भरलेलं आहे, हा बेड आहे ना, पाणी याच्यात इतकं आहे, हे बघा माझा हात आहे, याच्यात ते एक बोट जाईल इथपर्यंतच पाणी, एक बोट म्हणजे हे साधारणपणे पाच ते सात सेंटीमीटर पाणी.
हम्म,
याच्यावरती जर झालं तर त्याला एक मुळ्या असतात, ह्या ज्या मुळ्या आहे, हे बघा ह्या ज्या मुळ्या आहे ना समजा साधारणपणे या दोन ते तीन सेंटीमीटरच्या आहे, पूर्ण पाण्यालाही लटकायला नको आणि यांच्यापासून तीन चार सेंटीमीटर पाणी खाली राहायला नको आणि माती खाली राहायला नको. यासाठी आपण पाच सात सेंटीमीटर, जास्तीत जास्त दहा सेंटीमीटर पाणी वापरा. त्याच्यावरती जर गेलं तर हा अझोला ग्रोथ करत नाही.
नाही.
हे बघा सर, आपण या असे खिळे आहे ना हे ठोकून दिलेले असे दोन अडीच फुटावरती असे खिळे, हो घरगुती जे भेटेल तुम्हाला ते.
हा, म्हणजे घरगुती जे काय आज भेटेल ते
आणि त्यामध्ये बघा हा आपला घरगुती पद्धतीने बनवलेला आहे, जुगाडच आहे.
जुगाड बा. <laughs>
हे बघा, असं समजा आपल्याला इथपर्यंत हात पुरतोय, आपण हे काढू शकतो या पद्धतीनं आहे.
हा, काढू शकतोय. आणि जर समजा आता आपण कल्चर जर टाकलं, समजा जे काय एक किलो अर्धा किलो जे काय टाकलं, तर बेड संपूर्ण भरण्यासाठी किती दिवस लागतात किंवा आपल्याला?
हो हे बघा, जर तुम्ही एक किलो कल्चर जर टाकलं तर हा जो छोटा बेड आहे हा भरायला तुम्हाला दहा ते पंधरा दिवस लागतील.
म्हणजे तुम्ही वापरायला घेऊ शकता दहा पंधरा दिवसानंतर,
हो, दहा पंधरा दिवसात वापरायला घेऊ शकता. समजा तुम्ही तेच कल कल्चर आहे तुमचं दीड किलो टाकलं तर आठ ते पंधरा दिवसात
म्हणजे कल्चरची तुमचे जेवढं आहे त्या त्या अमाऊंटनुसार.
त्या त्या अमाऊंट.
आणि सर मग आता समजा हे कल्चर आपण काढले, त्या कल्चरचं आपण कसं ठरवायचं की एका जनावराला इतकं द्यायचं आहे?
हम्म नाही, ते आपली एक लोकलमध्ये जी क्वांटिटी आपल्याकडे किती आहे, समजा दहा ते पंधरा जनावर आहे तर आपण दोन एक किलो काढून घ्यायचा.
हा,
हम्म आणि तो आपल्या बरड्यात मिक्स करायचा. पण हा काढताना हा ज्यावेळेस आपण काढू हा ज्यावेळेस आपण काढू ना त्यावेळेस हा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा.
अच्छा, हा, असं का बरं?
तर हे जे आपण याच्यात शेण टाकलेलं आहे, तर जे समजा शेळ्या आहे, हो वास येऊ नये म्हणून शेळीला जर वास आला तर ती खाणार नाही, मग त्यामुळे धुतल्यानंतर त्याच्यातला पूर्ण वास निघून जातो आणि तुम्ही भरड्यात मिक्स करू शकता किंवा मुरघासावरती टाकू शकता किंवा हिरव्या चाऱ्यात तुम्ही मिक्स करून देऊ शकता.
अच्छा, त्यांना वास येऊ नये म्हणून का? अच्छा, हा, आता भरपूर ठिकाणी कोंबडी पालनामध्ये आपण कुक्कुट पालनामध्ये आपण बघतोय, पण शेळी पालनामध्ये अझोल्याचं एवढं जास्त करून लोकांनी केलेलं नाही.
हो, कुक्कुट पालनामध्ये तर
तर मग
नाही केलेलं नाहीये, परंतु याचा फायदा आहेच. जर समजा तुमचे आमचे जे बोकड आहे तर त्यांच्यासाठी आम्ही त्यांना देतो तर ते वेट गेन करतात.
अच्छा, वेट गेन साठी चांगलं आहे.
हो, आणि जर समजा शेळी तुम्हाला जर याचा खरोखर जर अनुभवच बघायचा असेल तर तुम्ही दोन दिवस त्या शेळीला देऊ नका आणि दुसरीला द्या, दोघांच्या दुधामध्ये फरक पडेल.
हम्म, फरक पडत, बरं
आणि जे बकरं आहे एखाद्याला देऊच नका आणि त्याला द्या दुसऱ्याला, तर त्याच्यामध्ये वेट गेन मध्ये फरक पडतो.
बरं,
म्हणजे हा स्वतः घेतलेला अनुभव आहे आम्ही, असं काही नाही की आम्ही बघितलं.
अच्छा
याला साधारणपणे एक ते दीड वर्ष झालंय या पूर्ण प्लांटला आणि आतापर्यंत आम्ही हा खोललेला नाही, काहीच नाही, जसा इन्स्टॉल केलाय.
अच्छा, म्हणजे फक्त आपण हा व्हिडिओ साठी तात्पुरता आता याचं कव्हर काढलंय.
हो,
सर मग याच्यामध्ये येणारे छोटे मोठे प्रॉब्लेम काय आहे ते जरा थोडक्यात सांगा मला.
हे बघा आता हे मोकळं केलंय, आता याच्यावरती इतकी उष्णता आहे तर हे पूर्ण जर समजा आज दिवसभर जर राहिलं तर हे पूर्ण पिवळं पडून जाईल.
डायरेक्ट हा उष्णता पडते. अच्छा,
मग याला सुधारायला आपण कसं म्हणतो तर एखादा दोन दिवस जाईल. पण जर समजा आता हे बघा इकडं सगळं हे मोकळं आहे, बरोबर.
हा,
आता इथं कसं आहे आमचं चोवीस तास लक्ष आहे, आमची माणसं आहे, सगळं काही इथं आहे, त्यामुळे इथं कुत्रं वगैरे येत नाही. आता समजा टेम्परेचर आहे तर कुत्रं काय करेल, येईन पाण्यात बसल तर हे पूर्ण खराब होऊन जाईल.
आणि पाण्यात बसायचा प्रयत्न
त्यामुळे त्याची काळजी घेतली पाहिजे. किंवा आजूबाजूचं जे गवत आहे किंवा काही घाण आहे ती त्याच्यात नको पडायला.
गाणे त्यात नको पडायला.
यामध्ये जर आहे ना दुसरं कुठल्याही प्रकारची घाण जाता कामा नये.
आणि सर त्या बाजूला तुम्ही ते पाण्याचं काय जुगाड करून ठेवलं, ते टाकायला काय म्हणजे डायरेक्टच केलं काय टाकीतून?
याच्यामध्ये काय माहिती का, हो डायरेक्ट टाकीतून नळी घेतलेली आहे आम्ही.
हा हा,
म्हणजे समजा जर याचं पाणी कमी झालं, एक साधारण आठ ते दहा दिवसामध्ये याचं पाणी कमी होतच, कारण हा अझोला आहे, हा नायट्रोजन आणि पाणी या दोनच गोष्टीवर जिवंत आहे.
हम्म,
नायट्रोजन तो पिऊन एवढा ग्रोथ होतो आणि पाणी, ते पाणी याच्यात जर टाकलं ते आपोआप कमी होत राहतं पाणी. फक्त पाणी मेंटेन ठेवायचं, याच्यात दुसरं काहीच नाही करायचं. तुम्ही दोनही महिने ना शेण नाही टाकू नका आणि काहीच टाकू नका.
बर
एकदा तुम्ही बनवलं की याच्यानंतर काहीच टाकायची गरज नाही.
सर मग आता समजा आता हे जे बेड वगैरेची आपण जी माहिती घेतली आहे, आता यामध्ये सर्वात महत्वाच्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे खालचा बेड, त्याच्यानंतर तुम्ही जे काही पाण्याचं प्रमाण वगैरे ठेवताय ते, त्यानंतर हे नव्वद टक्के आपलं Shade net.
हम्म हम्म शेड नेट.
माझा समजा एखाद्या शेतकऱ्याला जर तुमच्याकडून ऑर्डर करायची असेल अझोलाचं कल्चर, तर ते कशा पद्धतीने करता येईल आणि कसं पोहोचेल त्यांच्यापर्यंत?
आता हे जे कल्चर आहे हे आम्ही तुम्हाला डायरेक्ट बाय कुरिअर पण पाठवू शकतो. फक्त किती त्यांचा डिस्टन्स याच्यावरती डिपेंड आहे.
अच्छा, म्हणजे किती दिवसात पोहोचू शकता याच्यावरती डिपेंड करत.
हो, याच्यावरती डिपेंड आहे. एक तर एक कल्चर जर समजा आज काढलं तर कमसे कम दोन ते तीन दिवसामध्ये ते पाण्यात गेलं पाहिजे, तर ते जळत नाही. आणि ज्यावेळेस कल्चर हे दोनदा टाकायचं असतं, पहिल्यांदा जर समजा मी तुम्हाला एक किलो कल्चर पाठवलं तर त्यातलं तुम्ही अर्धा किलो हे आपल्या घरच्या पाण्यात ठेवा, साधारण पाण्यात, आणि दुसरं जे अर्धा आहे ते तुम्ही याच्यात टाका, बेडमध्ये टाका.
बेडमध्ये टाकायचं.
यानुसार काय होईल, जर ते कल्चर जळालं पूर्ण एक दोन दिवसात तर तुमच्या बेडमध्ये काहीतरी चुकी झाली, ती सुधारून पुन्हा तुम्ही ते अर्धा किलो टाका.
हा हा
म्हणजे जे एक किलो बेड कल्चर अर्ध जळेल, म्हणजे तुमचा बेड सेट झाला, डबल मागवायची गरज नाही पडणार.
म्हणजे संपूर्ण जळण्यापेक्षा तुमचं कुठेतरी, हो बरोबर, म्हणजे डबल मागवण्याची गरज पडणार नाही.
म्हणजे काय होईल का सेट होतं की नाही होत.
अच्छा
काय होतं, बऱ्याचदा लोक घेऊन जातात, सर्व काही गोष्टी करतात आणि बेड बनवताना चुकून जातात. एकतर जर समजा तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही अर्धाच करा. जर समजा मी दोन किलो सांगतोय तर तुम्ही एकच किलो शेण टाका.
सर, मग मी तोच प्रश्न विचारणार होतो, जर समजा एखाद्या व्यक्तीला जर तुमच्याकडून बेड तयार करून पाहिजे असतील तर तुम्ही कसं करू शकता असं?
जर बेड तयार करून पाहिजे असेल तर आमची स्वतः टीम येणार, परंतु ती किती आजूबाजूच्या जिल्ह्यांपर्यंत.
अच्छा, बरोबर.
का समजा तुम्ही जर पार पुण्याच्या पुढे जर
हा, म्हणजे आता हा आपण व्हिडिओ शूट करतोय हा नाशिक जिल्ह्यामधला आहे, आसपासच्या एक पन्नास शंभर किलोमीटरच्या रेडियस मध्ये जाऊ शकताय.
हो जाऊ शकतो, किंवा मग तुम्ही जर ऑनलाईन तुम्ही सांगितलं तर मी इथून कुरिअरने तुम्हाला जर समजा बेड पाहिजे, तुम्ही साईज सांगा, त्या साईजच्या पद्धतीने तुम्हाला बेड बनवून तुम्हाला बाय डायरेक्ट कुरिअर होऊ शकतं, कल्चर पण येईल.
अच्छा अच्छा, बरं चालेल.
आणि जर दुसरी गोष्ट जर झालीच तर तुम्हाला हे जे साहित्य आहे याच्यामध्ये दुसरं काहीच विकत घ्यायची गरज नाही, फक्त कल्चर आणि कागद या दोनच गोष्टी घ्यायच्या आहे, बाकी याच्या व्यतिरिक्त काहीच घ्यायचं नाही.
अच्छा सर, मग आपण तो त्या बाजूला जो बारा बाय पाच या पद्धतीचा जो बेड बनवलाय तर आता शेतकऱ्याला यामध्ये खर्च किती येऊ शकतो हे एवढं आम्हाला सांगा.
हम्म. जर मिनिमम जर धरलं तर तो हजार ते बाराशे रुपयाचा तो कागद येईल, आणि त्याच्यामध्ये जे आपलं कल्चर आहे ते कल्चर असं पूर्ण तुम्हाला दोन हजाराच्या आसपास पूर्ण खर्च जाईल, दोरी आणि शेडनेट.
अच्छा, सरांनी आपल्याला जी आजोलाबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल सरांचे धन्यवाद सर. सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर जरा आपल्या शेतकऱ्यांना सांगा, म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला त्यांना सोपं जाईल.
त्र्याऐंशी एकोणसत्तर दहा चाळीस पन्नास, ऋषी कासव म्हणून आहे. तुम्ही मला कधीही फोन करा, मी तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती कॉलवर पण देईल. असं काही नाही की कॉलवर नाही देणार, कॉलवर पण संपूर्ण माहिती देईल.
बरोबर.
आणि ज्या ठिकाणून तुम्हाला काय ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही याच नंबरवरती संपर्क साधा.
अच्छा, तर मित्रांनो, कल्चरच्या किमतीविषयी आणि आपल्या आजोलाविषयी जर अजून अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर सरांशी कॉन्टॅक्ट करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.
नमस्कार.